जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू गट्टणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय सतरा श्रद्धात्रय विभाग योग श्लोक एकविसावाद फलम् उद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टम् तद्राजसं उदाहृतम् ॐ गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना श्रद्धात्रय विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना दान केल्याच्या बदल्यात काहीतरी परत मिळेल या आशेने दान करणे बक्षिसाच्या अपेक्षेने दान करणे मनातील दडपण आणि वेदना जाणवत असताना दान करणे आणि सुटकेचा मार्ग नाही या भावनेने अनिच्छेने दान करणे ह्या दानाला राजसिक दान किंवा राजसिक स्वभाव असे म्हणतात असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा राजसिक स्वभावाचे दान समजावून सांगत आहेत आणि अशुभ गोष्टींसह दिलेले दान राजसिक दान बनते म्हणून आपण राजसिक प्रकृतीचे दान देऊ नये आपण दानधर्म करूया हे आपले कर्तव्य आहे या विश्वासाने दान देऊया जे योगी आहे त्यांना दान देऊया आणि कोणत्याही पुरस्काराची अपेक्षा न ठेवता दान करूया नारायण यांची प्राप्ती करणे आणि केवळ श्रीमद नारायण यांचा आश्रय घेणे हे आपल्या जीवनाचे ध्येय बनवताना आपण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया फळिश दीयते च परिक्लिष्टं तद्राजसं उदाहृतम् श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तप अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करेन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमन नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा तुम्ही गीता सर्व जातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहे हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमान नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमत नारायणा करीशे तव श्रीम नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन यो प्रत्युपकारार्धं फलम् उद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टम् तद्राजसं उदाहृतम् वोम। यत्तु प्रत्युपकारार्धं फलं उद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टं तद्राजसं उदाहृतम्